नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. आज मी अशी माहिती शेअर करणार आहे जी तुमच्या हृदयाचे ठोके वाढवू शकते. तुम्ही तयार आहात का हे जाणून घेण्यासाठी की एक मार्च दोन हजार पंचवीस नंतर काय घडणार आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही कुंभ राशीच्या जातकांसाठी येणाऱ्या एका महत्त्वपूर्ण आणि निर्णायक काळाबद्दल सांगणार आहोत. मित्रांनो, तुम्ही कधी विचारही केला नसेल की तुमच्या जीवनात असा दिवस येईल जेव्हा तुमच्या दुःखाचा आणि त्रासांचा शेवट होईल. हे फक्त एक वळण नाही तर एक नवीन सुरुवात आहे. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला नाही तर उद्या तो तुमचा शेवटचा दिवस असू शकतो, जेव्हा तुमच्या आयुष्यात बदलांची चाहूल लागेल. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की एक मार्चपासून सुरू होणारे तीन दिवस कुंभ राशीसाठी संपूर्ण बदलणारे असतील. तुम्हाला माहिती आहे का की शनिदेव स्वतः तुमच्या आयुष्यात येऊन तुमच्या जुन्या दुःखांचा हिशोब करणार आहेत. ज्या लोकांनी तुम्हाला फसवलं त्यांच्यासाठी आता हा काळ कठीण होणार आहे, म्हणून तयार राहा, कारण बदलाची उलटी गिनती सुरू झाली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण जे तुम्हाला समजेल ते तुमचे जीवन बदलून टाकू शकते. एक मार्च दोन हजार पंचवीस नंतर कुंभ राशीच्या लोकांसाठी असं काही घडणार आहे याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. हा काळ तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या वळणाचा संकेत देणारा आहे. मागील काळ तुमच्यासाठी खूप कठीण होता. तुम्ही अनेक संकटं पाहिली, पण आता शनिदेवांनी ठरवलं आहे की हे दुःख संपायलाच पाहिजेत, म्हणून त्यांचे अंतिम श्वासाची तयारी करा असे शब्द आहेत शनिदेवांचे. कारण तुमच्यासोबत जे काही वाईट घडले ते आता संपणार आहे. ज्या लोकांनी तुम्हाला वेदना दिल्या असतील, तुमच्या अश्रूंवर हसले, त्यांचे दिवस आता भरलेले आहेत. कारण शनिदेव आता आपल्या रौद्र रूपात तुमच्या जीवनात येणार आहेत आणि ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिला त्यांना त्यांच्या चुका महागात पडणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, शनिदेवांचा न्याय हा सुखाने आपुलकी वर्तनी असतो. त्यांनी आता तुमचे नशीब बदलण्याचा निर्णय घेतला आहे. इतक्या वर्षापासून तुम्ही संकटांमध्ये अडकलेले होतात, पण आता हे अंधकारमय काळाचा शेवट होणार आहे. या बदलासोबतच तुमच्या जीवनात भरभराटी आणि आनंदाची लाट येणार आहे. आत्तापर्यंत जास्त समस्या आणि अडथळ्यांना तुम्ही तोंड देत होतात, पण लक्षात ठेवा, शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाचे पाऊल उचलावे लागतील. आता आपण आणखी एका महत्त्वाच्या माहितीच्या दिशेने जाऊया. तुम्हाला ठाऊक आहे का की तुमच्या घरात काही अशा गोष्टी आहेत ज्या तुमच्या यशाच्या मार्गात अडथळे आणत आहेत? त्या गोष्टी तुमच्या प्रगतीला अडवून धरत आहेत आणि तुमच्या घरात दारिद्र्य व आजारांना निमंत्रण देत आहेत. जर तुम्ही या तीन गोष्टी त्वरित घराबाहेर टाकले नाही तर शनिदेवांची कृपा मिळणार नाही आणि देवी लक्ष्मीची कृपा देखील तुमच्या घरातून नाहीशी होऊ शकते. या तीन गोष्टी कोणत्या आहेत ते आता पाहूयात. पहिली वस्तू म्हणजे जुन्या आणि तुटलेल्या वस्तू, ज्या तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करत आहेत.
दुसरी म्हणजे साधने किंवा वस्तू तुम्ही खूप काळापासून वापरत नाहीत पण घरात साठवून ठेवल्या आहेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तुमची नकारात्मकता, मानसिकता जी तुमच्या प्रत्येक निर्णयावर परिणाम करत आहे. जर तुम्ही या वस्तू त्वरित दूर केल्या नाहीत तर शनिदेवांची कृपा तुमच्यावरून हटू शकते आणि तुमच्या जीवनात आणखीन एक संकट येऊ शकते. म्हणून या वस्तू लगेच घराबाहेर काढा, जेणेकरून देवी लक्ष्मी पुन्हा तुमच्या घरी येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, आजचा व्हिडिओ कुंभ राशीच्या लोकांना शेअर करा आणि तसेच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. श्री swami samarth.